मालेगाव येथील न्यायाधीशालाच बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात अडकवले. दोन विद्यमान I P S अधिकारी आणि तीन निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांविरोधात ठपका. मालेगाव येथील न्यायाधीशालाच बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात गोवण्यात आल्याच्या प्रकरणात राज्य पोलीस तक्रार निवारण न्यायाधिकरणाने दोन विद्यमान I P S अधिकारी आणि तीन निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांविरोधात ठपका ठेवून त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिल्याने एकच खळबळ उडाली. त्यांच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई सुरू करा आणि दखलपात्र गुन्हा असल्याचे निष्पन्न झाल्यास त्यांच्या विरोधात एफ I R नोंदवा असे निर्देश न्यायाधिकरणाचे अध्यक्ष न्यायमूर्ती श्रीहरी डावरे व सदस्य उमाकांत मिटकर यांच्या खंडपीठाने नुकत्याच दिलेल्या त्रेसष्ट पानी निकालात दिले. अतिरिक्त पोलीस महासंचालक तथा महाराष्ट्र सुरक्षा बलाचे व्यवस्थापकीय संचालक राजवर्धन सिंह व दहशतवाद विरोधी पथकाचे विशेष पोलीस महानिरीक्षक अनिल कुंभारे या दोन वरिष्ठ I P S अधिकारी यांच्यासह सेवानिवृत्त तत्कालीन पोलीस निरीक्षक तडवी, उपविभागीय पोलीस अधिकारी ए एस पवळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी निंबाळकर यांच्यावर कारवाईचे आदेश राज्य सरकारला दिल्याने खळबळ उडाली आहे. काय होते प्रकरण? मालेगावच्या गोदावरी विश्रामगृहाच्या पहिल्या मजल्यावरून अचानक आरडाओरड ऐकू आल्यानंतर भारस्कर तिथे गेले असता चार पाच तरुण एका बुरखाधारी महिलेला बेदम मारहाण करत असल्याचे त्यांनी पाहिले. त्यामुळे त्यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, मात्र तरुणांनी भारस्कर यांनाच मारहाण सुरू केली. नंतर त्यांच्यावरच आरोप लावून महिलेसोबत त्यांनाही रिक्षात डांबून मदरशामध्ये नेले. त्यानंतर भारस्कर यांच्यावर संशय घेत बलात्काराचा खोटा आरोप लावून दोन समुदायांमध्ये तणाव निर्माण करण्याची भीती दाखवण्यात आली. जमाव जमल्याने पोलीसही मोठ्या प्रमाणात तिथे पोहोचले. जमावाला शांत करण्यासाठी पोलिसांनी कायदेशीर कारवाईची ग्वाही दिली. त्यानंतर महिलेला भारस्कर यांच्या विरोधात एफ I R नोंदवण्यास भा पाळण्यात आले. त्यावेळी मी न्यायाधीश आहे, माझ्यावरील आरोप पूर्णपणे खोटा आहे. न्यायाधीशाला अटक करण्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियमांचे पालन झालेले नाही असे भारस्कर यांनी निदर्शनास आणूनही पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केले. बाळासाहेब भारस्कर यांना काहीच गुन्हा नाही आणि त्यांनी काहीच त्रास दिलेला नाही असे खुद्द फिर्यादी महिलेने सांगूनही तिच्यावर एफ I आरसाठी दबाव टाकण्यात आला. तिच्या वैद्यकीय तपासणीत बलात्कार झालाच नसल्याचे स्पष्ट झाले. तिने न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर नोंदवलेल्या जबाबात आणि नंतर मुंबई उच्च न्यायालयातील भारस्कर यांच्या याचिकेत दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रातही सर्व आरोप खोटे असल्याचे स्पष्ट सांगितले आहे.
इतकेच नव्हे तर खुद्द पोलिसांनीच नंतर कोणताही दखलपात्र गुन्हा घडला नसल्याचे उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्रावर मान्य केले. विश्रामगृहातील खानसामा रवींद्र शिंदेनेही भारस्कर यांच्याच बाजूने जबाब नोंदवला. या साऱ्याची तपासणी करून उच्च न्यायालयाने तीन मे दोन हजार सतरा रोजी भारस्कर यांना पूर्णपणे आरोपमुक्त केले. मात्र या प्रकरणामुळे भारस्कर यांचे आयुष्यच उद्ध्वस्त झाले. या निर्णयानंतरच भारस्कर यांनी न्यायाधिकरणात पोलिसांविरोधात हा तक्रार अर्ज दाखल केला होता. दरम्यान मालेगाव वकील बार असोसिएशनचे भारस्कर यांचे वकीलपत्र न घेण्याचा ठराव केला. मात्र येथीलच ॲडव्होकेट सुरेश भालेराव यांनी त्यांच्या राजीनामा बार असोसिएशनला सोपवून भारस्कर यांचे वकीलपत्र घेत त्यांना जामीन मिळवून दिला.
सन दोन हजार पाच साली याच मालेगावच्या गोदावरी शासकीय विश्रामगृहात जी तथाकथित घटना घडली होती, मालेगाव न्यायालयाचे तत्कालीन न्यायाधीश बाळासाहेब भारस्कर यांच्यासोबत ही घटना घडली होती. तर ह्या विश्रामगृहाच्या वरच्या मजल्यावर सदर एका बुरखाधारी महिलेची आरडाओरड भारस्कर यांना ऐकू गेल्याने भारस्कर त्या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर काही पाच सहा तरुण त्या बुरखाधारी महिलेला मारहाण करीत होते. त्यात त्यांनी हस्तक्षेप केल्याने सदर त्या तरुणांनी भारस्कर यांना देखील मारहाण सुरू करून आणि त्या महिलेला आणि त्या भारस्कर यांना दोघांना घेऊन मदरशात गेले आणि त्यांना जवळपास दोन समुदायामध्ये तणाव निर्माण करण्याची भीती देऊन त्यांच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याचे षडयंत्र रचण्यात आले. त्या अनुषंगाने सदर त्या महिलेने देखील सांगितले होते की भारस्कर यांनी कुठलाच गुन्हा केला नसला केला नाहीये तरी त्यांच्यावर त्या महिलेवर सदर हा गुन्हा दाखल करण्यासाठी भाग पाडण्यात आले. आणि या प्रकरणी दोन हजार सतरा रोजी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत भारस्कर यांना न्याय मिळाला आणि ते त्या प्रकरणातून निर्दोष सुटले. आणि सदर या या संपूर्ण प्रकरणामुळे त्यांचे करिअरच एक प्रकारे पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याने त्यांनी पोलीस प्राधिकरण मुंबई या ठिकाणी त्यांनी हा जो तक्रारी अर्ज केला, या तक्रारी अर्जात पाच जणांविरोधात शिस्तभंगाची कारवाई ही सुरू करण्यात आली. त्यात अतिरिक्त पोलीस महासंचालक तथा महाराष्ट्र सुरक्षा बलाचे व्यवस्थापकीय संचालक राजवर्धन सिंग व दहशतवाद विरोधी पथकाचे विशेष पोलीस महानिरीक्षक अनिल कुंभारे या दोन वरिष्ठ पोलीस I P S अधिकाऱ्यांसह सेवानिवृत्त तत्कालीन पोलीस निरीक्षक तडवी, उपविभागीय पोलीस अधिकारी एस पवळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी निंबाळकर यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले गेल्याने एकच खळबळ उडाली आहे. आता हे प्रकरण कुठल्या वळणावर जाईल हे बघणे तितकेच महत्त्वाचे ठरेल. सर, मालेगावचे तत्कालीन न्यायाधीश भारस्कर यांच्या विरोधात जी घटना घडली होती आणि काय घटनाक्रम, काय सांगाल त्या घटनेबद्दल?
त्या घटनाक्रमात तिथे आमच्याकडे एक मोमेडियन वकील पण होती आणि मोहमेड वकीलचे आणि त्यांना तिथून रेस्ट हाऊसवरून काही मोमेडियन लोकांनी पकडून मारहाण करून त्यांना गावामध्ये मस्जिदमध्ये घेऊन गेले. अशी ती पार्श्वभूमीनंतर आम्हाला दुसरी कळली आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. आणि ते गुन्हे दाखल झाल्यानंतर मालेगाव येथील बार असोसिएशनने असा ठराव केला की जर भारतकरांचं कोणी वकीलपत्र घेतलं तर त्याला आम्ही बारमधून काढून टाकू. पण मी एक आंबेडकरचा चळवळीचा व्यक्ती असल्यामुळे मी बारचाच राजीनामा दिला आणि माझ्याबरोबर दोन एक ॲडव्होकेट साळवे आणि गायकवाड वकील पण होते. आम्ही राजीनामा दिला आणि मनमाड येथे मी त्यांच्या वतीने हजर झालो. मनमाड येथे त्यांची पिशी मागितल्यानंतर आम्ही ते कमी केले आणि मेहरबान कोर्टाने कमी करून त्या संपूर्ण पिशीविषयी मी मालेगाव येथील सेशन जजमध्ये अर्ज केला की त्यांची पिशी कमी व्हावी म्हणून. मेहरबान कोर्टाने त्याचा विचार करून त्यांची पिशी कमी केली. ते पिशी कमी करताना महत्त्वाचे मुद्दे मी मांडलेले होते की त्यांच्यावर केसच दाखल करता येत नाही, कारण ते पब्लिक सर्वंट आहेत. पण तसं असताना मेहरबान कोर्टाने निकालात असं दिलं पिशी कमी करताना की ही सदरची बाब त्याच्या चौकशी आणि ती केस चालायच्या वेळेला विचार कर घ्यावा त्याचा. आणि त्याच्यानंतर मग मा मालेगाव आपण मनमाड येथील मेहरबान कोर्टाने त्यांचं पिशी रद्द केली आणि त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये घेतलं. आणि मॅजिस्ट्रेट कस्टडीने घेतल्यानंतर मग त्यांच्या केसचं त्यांनी बारसकरांनी ते परत ती वकील बाई त्यांच्यामध्ये काहीतरी समजा झाला तर त्यांच्या केसला तिथे स्टॉप मिळाला. त्यांच्यावर तो एक अन्याय झाला होता, कारण ते पब्लिक सर्वंट होते. पब्लिक सर्वंटवर अशा प्रकारे पोलिसांना कुठल्याही प्रकारे डायरेक्ट कायदेशीर कारवाई करता येत नाही, त्याच्यावरच माझा जास्त भर होता.
ती केस मनमाडला का बरं चालली?
मनमाडला चालले की बा मालेगाव येथील एखाद्या वेळेला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हायला नको, कारण हिंदू मुस्लिम होण्याची त्यांना दाट शक्यता होती. त्याच्यामुळे ती मालेगाव येथील जे एम सीच्या कोर्टामध्ये न दाखवता ती तिची सुनावणी तिथे मनमाड येथे केली.
अच्छा, आणि सदर त्या प्रकरणामध्ये जी पीडित महिला होती तिने सुद्धा काय जबाब नोंदवला होता सदर?
त्याच्याविषयी तर आम्ही प्रत्यक्ष ते महिला वकिलांच्या जबाबाच्या वेळेला आम्ही काही प्रत्यक्ष कोर्टात हजर नव्हतो, परंतु नंतर असे कळले की त्यांचे त्यांची त्याविषयी काही तक्रारही नव्हती. मग एखादी महिला वकील होते आणि जज होते, त्याच्यात तिने त्यांच्या बाजूने जसं जी सत्य परिस्थिती असेल त्या घटनेक्रमानुसार तिने जबाब दिलेला होता आणि त्या जबाबाला अनुषंगानेच मेहरबान कोर्टाने त्याच्यावर निर्णय घेतलेला होता, असं कळतं.